सांगोला वन विभागाने नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच धडाकेबाज कारवाई करण्यात आली असून खाजगी सरकारी वन जमिनीवरील विनापरवाना वृक्षतोड करणाऱ्या 6 ट्रक भरून वाहतूक करणाऱ्या लाकडतोडी टोळ्यांना कर्तव्यदक्ष वन परिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी 6 ट्रक भरून लाकड जप्त करण्यात आले असून यामुळे सांगोला तालुक्यातील खाजगी त्याचबरोबर सरकारी जमीन, वन विभागातील जमिनीतील कोणत्याही प्रकारे परवानगी न घेता लाकूडतोड करणाऱ्या इसमांवर, नागरिकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी वन विभागाचे रेंज फॉरेस्ट अधिकारी तुकाराम जाधवर यांनी सांगण्यात आले असून सांगोला तालुक्यातील नागरिकांनी कोणत्याही प्रकारे वृक्षतोड करू नये, अन्यथा वन अधिनियमाखाली अटक करून त्यांना व त्यांची जी काही कारवाई झालेली आहे ती सरकार जमा करण्यात येईल, असे यावेळी तुकाराम जाधवर साहेब यांनी सांगितले आहे. त्यांच्या या कारवाईचे वन संवर्धनासाठी व तालुक्यातील या दुष्काळी भागाला वृक्षतोड थांबवण्यामुळे मोठ्या प्रमाणात फायदा होईल असे यावेळी बोलले जात असून यामुळे वनाधिकारी तुकाराम जाधवर साहेब यांचे सांगोला तालुक्यातील नागरिकांच्या वतीने मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.
क्षेत्र सांगोला, वन विभाग सोलापूर. 2 जुलै 2023पासून मी वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला या पदावर कार्यरत आहे. आपल्या वनक्षेत्रामध्ये सांगोला तालुक्यामध्ये मालकी क्षेत्रामध्ये काही व्यापारी विनापरवाना वृक्षतोड करतात, विनापरवाना वाहतूक करतात, अशा लोकांवर आपण कारवाई करत आहोत. आता हा आपण बघतोय की हा टेम्पो आपण जप्त केलेला आहे, याला फॉरेस्टचा परवाना नाही, वाहतूक पास नाही. तसेच ट्रक पण आपण जप्त केलेला आहे. 2 आयसर, एक ट्रक, 2 पिकअप, एक ट्रॅक्टर. आतापर्यंत आपण 6 वाहनं जप्त केलेली आहेत. आणि साधारणतः या 18 महिन्याच्या कालावधीमध्ये विनापरवाना वृक्षतोड, विनापरवाना वाहतूक, अवैध चराई, विनापरवाना कोळसा वाहतूक, बेवारस कोळसा लिलाव असा आपण जवळजवळ 15,51,000 रुपयाचा शासकीय भरणा केलेला आहे. तसेच फॉरेस्ट वनक्षेत्रामधील खैर झाडांची काही अवैध वृक्षतोड रात्रीच्या वेळी झाली होती, अशातसुद्धा आपण आरोपीचा तपास घेऊन त्यास ह्याच्यामध्ये 5 आरोपींना आपण अटक केली होती आणि त्याच्यामध्ये एक पिकअप सरकार जमा केलेला आहे, एक मोटरसायकल सरकार जमा केलेली आहे आणि सांगोला कोर्टामध्ये 5 केसेस आपण दाखल केलेले आहेत. सदर खैर लाकूड माल हा शिवणे आणि कटफळ फॉरेस्टमधून रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात विसापूर येथे गुरुकृपा कात फॅक्टरीवर गेला होता. तिथंसुद्धा तो खैर लाकूड माल आपण जप्त करून वनपाल दापोली यांच्या ताब्यात दिलेला आहे. लोकांना आवाहन करण्यात येते की वनक्षेत्रातील कुठल्याही प्रकारची झाडेतोड करू नका. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत आणि मालकी क्षेत्रातसुद्धा वृक्षतोड फॉरेस्ट खात्याचा परवाना घेतल्याशिवाय किंवा पास घेतल्यानंतरच वृक्षतोड करावी. कारण आपला सांगोला हा तालुका हा दुष्काळग्रस्त आहे. त्यामुळे जास्तीत जास्त झाडं लावणं आणि जगवणं ही फार काळाची गरज आहे. पर्यावरण जर वाचवलं तरच आपण वाचवणार आहेत. आपण जर झाडं वाचवली तरच आपण वाचणार आहेत. त्यामुळे लोकांना आवाहन करण्यात येते की वन विभागाचा परवाना घेतल्यानंतरच वृक्षतोड करावी व वाहतूक पास घेतल्यानंतरच वाहतूक करावी.